असे अगदी मऊ वडे होतात. आता इथं मी तुम्हाला संक्रांती स्पेशल घा घाऱ्या म्हणजेच आमच्या इकडं वडे बोलतात त्याला, तर वडे करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य रवा, जायफळ पूड, वेलची पूड, सुंठ, तिळ्या आणि मेथी पूड. आणि इथं गूळ किसून घेतलेला आहे आणि इथं भोपळा. गूळ थोडं वितळू द्यायचा, त्यानंतर मग आपण याच्यामध्ये भोपळा टाकून घेऊया. आता इथं गूळ गूळ वितळला आहे. आता आपण याच्यामध्ये भोपळा टाकून घेऊया. भोपळा टाकल्यानंतर थोडं शिजू द्यायचं. भोपळा पूर्ण शिजवून घ्यायचा. आता तुम्ही भोपळा स्किप पण करू शकता. आम्ही गावी करते वेळी भोपळा नाही टाकत, फक्त रवा आणि गूळ टाकून बनवतो. भोपळा पण शिजलेला आहे चांगला. आता याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकू. त्यानंतर इथं मी थोडे तीळ घेतलेत, नंतर पीठ मळते वेळी थोडे तीळ टाकायचे आहेत वरून. विलायची पावडर, जायफळ पावडर, सुंठ पावडर आणि मेथी पावडर हे सगळं पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पिठात मिक्स करून मळून घ्यायचं. आता इथे मी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलं. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर तीन वाटी किंवा चार वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ आपण आपल्या ह्याच्यानुसार घेऊ शकतो. आता हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हळद टाकायची. मिक्स करून म मळून घ्यायचं आहे. ते सारण बनवलं होतं त्यामध्ये जेवढं पीठ लागेल तेवढं परत घेऊन मी पीठ असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पंधरा वीस मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. आता याला थोडं तेल लावून मळून घ्यायचं. चांगलं फुगलेलं आहे पीठ. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि डब्याला थोडं तेल लावायचं. पोळपाट घेतलं असतं पण लाकडाच्या पोळपाटवर हे पीठ चिकटतंय, त्यासाठी मी आम्ही या डब्यावरच करतो. असे थापून घ्यायचे.
असे मस्त टम्म फुगलेले आहेत. असे मऊ लुसलुशीत वडे होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
संक्रांतीचे वडे तयार आहेत, या खायला. आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.